आज परळीमध्ये झालेल्या अमानुष अत्याचाराच्या विरोधामध्ये आपण या ठिकाणी आक्रोश मोर्चाचं आयोजन केलं होतं. आमची मोर्चातून मागणी आहे की या ठिकाणी त्या आरोपीला मरेपर्यंत फाशी झाली पाहिजे आणि जे रेल्वेचे अधिकारी आहेत, घटना घडल्यानंतर ते कुटुंब रेल्वे पोलिसाकडे गेलं, परंतु रेल्वे पोलिसांनी त्या ठिकाणी बघ्याची भूमिका घेतली. त्या रेल्वे प- प्रशासनातील जे कोणी अधिकारी कर्मचारी असतील यांच्यावर कारवाई झाली पाहिजे ही मागणी आहे. आणि या ठिकाणी ती घटना एवढी संवेदनशील असताना आपण या महाराष्ट्रातल्या म्हणजे ज्यांच्या संवेदना मेलेलं सरकार सत्तेवर आहे त्या सरकारचा मी निषेध करतो. कारण पाच वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचार होतोय. बीड जिल्ह्यामध्ये आमदार या ठिकाणी इथला कुठलाच आमदार त्या विषयाला बोलत नाही, या ठिकाणचे पालकमंत्री त्या विषयावर बोलत नाहीत. या ठिकाणी आमच्या जिल्ह्याला तर पालकमंत्रीच ना असून नसल्यासारखं झालंय, कारण आमच्या जिल्ह्यामध्ये सहा आमदार असून त्यांच्या हातामध्ये कुठलाच अधिकार नाही. या पालकमंत्री फक्त जसं टुरिस्टला गेल्यासारखं फिरायला आपण जसं बाहेर जातो त्याप्रमाणे बीडला फिरण्यासाठी पालकमंत्री येतात, परंतु त्यांना या कायदा व सुव्यवस्थेचं काही देणं घेणं नाही. त्या पालकमंत्र्याचा मी युवा आंदोलन संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करतो. आणि संवेदना मेलेलं सरकार आम आम्ही खरे जिवंत आहोत हे दाखवण्यासाठी त्या नराधमाला तात्काळ फास्ट ट्रॅकमध्ये ते केस चालवून त्या नराधमाला फाशीची शिक्षा द्यावी आणि हे जे कुटुंब आहे या कुटुंबाचं पुनर्वसन अंबाजोगाई शहरामध्ये त्यांनी करावं अशी मी तुमच्या माध्यमातून शासनाला प्रशासनाला विनंती करतो.